नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचे स्वागत आहे. तर चला, आज आहे ना आपण का नाही सगळेजण मेथीची भाजी बनवतात, कोणी मेथीचं पराठा बनवतात. तर आपण आज वेगळा पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे मेथीच्या वड्या. तर त्याची रेसिपीची जी बनवणार आहे त्याचे साहित्य पाहून घेऊया. रानातून आणलेली ही मेथीची भाजी, ही खुडून आणलेली, आता ही स्वच्छ धुवून चिरून घ्यायची आपल्याला. त्यासाठी लागणार आहे बेसन पीठ आणि मी बाजरीचं पीठ सुद्धा वापरणार आहे. पांढरे तीळ, चवीनुसार मीठ, ओवा, जिरं, हळद आणि हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण मेथी चिरून घेऊया. ही आहे ना अशी अशी बारीक बारीक आपल्याला अशी मेथी चिरून घ्यायची आणि चिरून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला मेथी धुवून घ्यायची. बघा, ह्या पद्धतीने ना आपल्याला सगळी मेथी ना अशी बारीक चिरून घ्यायची. बघा, ह्या पद्धतीने ना आपल्याला सगळी मेथी आपण आता मी अशी बारीक चिरून घेतलेली. आता ही बारीक चिरलेली मेथी ना स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची. आता पूर्ण चिरून झालेली. जशी आपण मेथीची भाजी खातो ना त्यापेक्षा भारी अशा मेथीच्या वड्या सुद्धा लागतात. पोरं नुसती भाजी बी खात नाहीत बघा. अशा वेगवेगळा पदार्थ केला ना की पोरं असं आवडीने खात्यात, छान लागतात वड्या. पूर्ण अशी चिरून घ्यायची. ही आपली मेथी चिरून झालेली. आता असं पाणी घालायचं आपल्याला आणि ही मेथी अशी ना आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, कारण पाणी टाकून धुतलेली ना मेथी ना परत जास्त आपल्याला पीठ मळताना पाणी लागत नाही. तर ना मी दोन पाण्याने धुवून घेणार आहे मेथी. मग आता मी दुसऱ्या पाण्याने मेथी धुवून घेते स्वच्छ. आता पूर्ण आहे ना अशी अशी धुवून आपल्याला ही मेथी अशी पिळून घ्यायची. आता ही डायरेक्ट मी परातीतच ठेवते. आता मेथी धुवून झालेली आपली. आता आपण वाटाणा वाटून घेऊया. सगळ्यात अगोदर आहे ना आपण फक्त मिरची आणि ही लसूण मी अगदी एक मोठी कुडी घेतलेली, म्हणजे एक 15 ते 20 पाकळ्या लसूण घेतलेल्या आहे, कारण लसणाने का नाही वडी अशी चांगली चवदार लागते. आणि मी ना अर्धा चमचा फक्त इथं वाटणात जिरं टाकणार आहे, नंतर आपल्याला लागणार आहे. आणि हे चवीनुसार मीठ, मीठ बी आत्ता फक्त वाटणात घालणार आहे, परत थोडंसं वरने आपल्याला लागलं तरी घालायचं. आणि आपण ह्या पद्धतीने असं वाटण चांगलं असं वाटून घ्यायचं. का ह्या पद्धतीने ना आपल्याला पूर्ण अशी ही हिरवी मिरची आता पूर्ण अशी आता आपल्याला आहे ना ही हिरवी मिरची वाटून घेतलेली. आता ही हिरव्या मिरचीची चटणी वाटलेली ना ही आता पूर्ण अशी मी गोळा डायरेक्ट ह्या मेथीवरतीच टाकणार आहे. आणि हे आपल्याला पाटा वरवंटा आहे ना असा धुवून घ्यायचा आहे, कारण हे जे चटणीचं पाणी लागलं तर आपल्याला त्या पिठामध्ये कालवताना वापरायचे. आता ह्याच्यामध्ये ना आपण चटणी टाकलेली, हे बेसन पीठ आहे ना जेवढं आपल्याला ना लागेल एवढं टाकायचे. मी अर्धी वाटी घेतलेली, तर बेसन पीठ मी पूर्ण घालते आणि बाजरीचं पीठ मी निम्मच घालणार आहे, कारण बाजरीचं पीठ चवदार असतं पण थोडंसं काळसर वाटतं. आता आपण आहे ना हा ववा एक चमचा घेतलेला आहे मी, ववा सुद्धा आपल्याला असा थोडासा हातावरती चोळायचा आणि एक चमचा ववा टाकायचा आपल्याला ह्याच्यामध्ये. जिरं सुद्धा टाकायचे, जिरं सुद्धा मी एक चमचा घेते, कारण मगाशी आपण अर्धा चमचा घातलेले. हे सुद्धा हातावर चोळायचे आणि जिरा असं ह्या पद्धतीने आपल्याला घालायचे. हे पांढरं तीळ सुद्धा आपण असं वरने टाकणार आहे. हळद एक चमचा टाकते. चटणी वाटताना आपण मीठ टाकलेलं तरी सुद्धा आपण थोडंसं टाकणार आहे. आता पूर्ण ह्याचा आपण एकजीव करून घ्यायचे. का हे मी पूर्ण असा एकजीव करते, पाणी अजिबात वापरलेलं नाही, कारण मिठाचं आणि मेथी धुतल्यामुळं का नाही आपल्याला अंगचंच पाणी सुटलं जातं. पूर्ण असं आपल्याला हा मिश्रण आहे ना असं घट्ट करून घ्यायचं.
का ह्या पद्धतीने आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे पूर्ण असा. हिरव्या मिरच्याची वडी एकदम भारी लागते. आता हे आपण ना ह्याच झाकणीने ना चूल पेटवस्तोपर्यंत झाकून ठेवूया. आपली आता चूल पेटवून झालेली. आपण आहे ना आता ह्या पातेल्यामध्ये ना पाणी उकळायला ठेवणार आहे. दीड तांब्या पाणी मी ओतलेले. आता हे असं चुलीवरती ठेवणार आहे. त्याच्यावरती झाकण ठेवते म्हणजे पटकन असं पाणी उकळलं जातं. त्या वड्या उकडायच्या चाळणीत आहे ना आपण त्याला अगोदर आपण तेल लावायचे का असं ताटलीमध्ये मी ठेवते, कारण खाली घाण लागू नये म्हणून. आता आपल्याला ह्याला तेल लावायचं. असं आपल्याला पूर्ण असं चाळणीला तेल लावून घ्यायचंय अशा पद्धतीने. आणि आपल्याला असं असे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, असे आपल्याला ही थापायचे ह्या चाळणीमध्ये. जास्त असं आपल्याला वरती पण आणायचं नाही की काढताना आपल्याला त्रास होणार नाही असा. ह्या पद्धतीने आपल्याला असं सगळीकडे पसरून घ्यायचं. हा बघा, ह्या पद्धतीने आपण चाळणीमध्ये ना असं पूर्ण असं थापून घ्यायची. हा का बघू शकता तुम्ही, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही. आणि आता ही चाळण आपल्याला उकळत्या पाण्याच्या वर पातेल्यात ठेवायची, नंतर आपण बाकीचं करणार. तोपर्यंत हे पीठ झाकून ठेवूया. पाणी उठ हा का पाण्याला सुद्धा उकळी फुटलेली. आता ही चाळण आहे ना आपण ह्याच्यावरती अशी ठेवायची, म्हणजे वाफीने का नाही. आणि ह्याच्यावरती हे झाकण आपल्याला असं ठेवायचं. एक 5 मिनिटं आपल्याला हे उकडून घ्यायचंय. चला तर 5 मिनिटं झालेली इथं आपण ही नवडी उकडून झाली का बघूया. हा का बघू शकता तुम्ही. आता ही आपल्याला शिजली का नाही कशी पाहायची, तर अशी जर आपल्याला हाताला जर पीठ लागलं तर म्हणायचं कच्ची, पण आपली ही पूर्ण अशी उकडलेली, पूर्ण पाणी बिनीचा निचरा झालेला आहे. तर आपण ही चाळण आहे ना खाली घेऊया.
जरा वेळ आपण असे गार करायला ठेवायची. बघा पूर्ण अशी शिजलेली किती मस्त दिसते. आता हे ना आपण असं कडनी थोडंसं ना आपण अगोदर ह्याला ना तेल लावूया उलटण्याला, म्हणजे पूर्ण असं निघून जाईल हे. आणि आता हे ना फक्त आपण असं कडने असं सैल करून घ्यायची आणि पूर्ण चाळण आहे ना आपली. आता मी पूर्ण अशी सैल करून घेतलेली. आता आपण ह्याच्यामध्ये ना अशी पालथी टाकायची. बघू शकता तुम्ही, ही पूर्ण अशी पालथी झाली. आता ह्या पद्धतीने आपली वडी पूर्ण अशी का नाही बघा कशी छान अशी उमारली, शिजली सुद्धा. हा का बघू शकता तुम्ही. आता त्याच पद्धतीने आपण परत दुसऱ्यांदा सुद्धा चाळणीला तेल लावून घ्यायचे ह्या पद्धतीनंच. आणि तशीच पहिली जशी केली ना त्याच पद्धतीने आपल्याला दुसरी सुद्धा वडी थापायची अशीच. हा बघा अशी सुद्धा त्याच पद्धतीने मी थापली. आता ही परत ह्याच्यावरती ठेवायची आपल्याला आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. आता ही दुसरी शिजतो पर्यंत का नाही आपण ना ह्याच्या वड्या पाडून घेऊया. आता ह्या पद्धतीने आपल्याला अशा काप करायचे ह्याचं. हे बघा असं काप काढून झालेलं आहे. तर आता आपण ना एक एक वडी उचलून अशी ताटामध्ये ठेवूया. बघू शकता तुम्ही. आता ही सुद्धा बघू शकता तुम्ही पूर्ण अशी वापरलेली, पूर्ण अशी वापरलेली ही सुद्धा. ही पण त्याच पद्धतीने आपल्याला काढून घ्यायची. अशी पूर्ण साईडनं असं गुलाबण्याच्या मदतीने आपल्याला ढिली करायची चाळण आणि नंतर आपण यांना ही अशी पालथी टाकणार आहे.
हा का, ही सुद्धा आपण त्याच पद्धतीने काढलेली. आता आपली शेवटची चाळण राहिलेली ती आपण परत उकडाय टाकणार आहे. असंच तेल लावून चाळणीला याच पद्धतीने तेल लावायचं. आणि आता आपला हा शेवटचा गोळा आहे ना, हे सुद्धा ह्याच पद्धतीने आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर आता ही शेवटचंच आहे. ह्याच्या सुद्धा आपण ह्याच पद्धतीने असं काप काढून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही, कापणीच्या आकाराचं बी काढू शकता, असं चौकोन आकाराचं बी काढू शकता, तुम्हाला जसं पाहिजे असं काप काढू शकता. पोरं बघा मस्त असे आवडीने खात्यात. हे सुद्धा बघूया आपण उकाडली का. आता ही सुद्धा उकाडलेली, तरी आपण असं खाली घेऊया, ह्याला बी गार करून द्यायची. पातेला आपण खाली उतरून ठेवूया. आता हे ना, हे थापलेली वडी का नाही गार होतोपर्यंत आपण कढई ठेवून घेऊया तापायला. आणि ह्याच्यामध्ये आपण ना तेल गरम करायसाठी ओतायचे. आता ना आपण तेल गरम होतोपर्यंत ही परत गार झालेली वडी आहे ना, परत त्याच पद्धतीने अशी सैल करायची. आता हे तेल आपलं चांगलं उकळलेलं आहे. मी अगोदर हे टाकून बघितले उकळले का काय. आता आपण ना हे एक एक वड्या ह्याच्यामध्ये अशा सोडायच्यात आपल्याला. चांगल्या अशा तळून घ्यायच्यात आपल्याला. आता आपण ना ह्या अशा पलटी करून घ्यायच्या तर म्हणजे चांगल्या खालच्या भागा बघू शकता तुम्ही, चांगल्या अशा ना भाजल्या गेलेल्या आहेत आपल्या ह्या वड्या. हा का त्या पद्धतीनं झालं. ह्या पद्धतीने आपल्याला अशा पलटी करून घ्यायच्यात, म्हणजे ना दुसरी बाजू सुद्धा चांगली तळली जाते. नका असं चांगल्या अशा खमंग अशा वड्या लागत्यात, चवीला बी लागत्यात. आता बघू शकता तुम्ही. आता आता ही बाजू आपण चांगली तळून घेऊया. आता दोन्ही बाजूनी चांगल्या वड्या अशा तळल्या गेलेल्या आहेत. हा का असा मी ह्या डिशमध्ये काढते.
ह्याच पद्धतीने मी आता ह्या सगळ्याच अशा टाकून घेते, म्हणजे चांगल्या अशा तळून निघतील.
स्टार्ट.
हा का दोन्ही साईडनी का नाही आपली ही वडी पूर्ण अशी तळली गेलेली बघू शकता तुम्ही. हा का आता आपला हा ना शेवटचा आहे ना घाणा आपण परत ह्याच डिशमध्ये काढून घेऊया. मस्त अशी कुरकुरीत आपली मेथीच्या वड्या.
स्टार्ट.
बघा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर आपण ना ह्याच्यावरती ना अशी कोथिंबीर टाकूया, मस्त अशी दिसायला बी छान दिसते आणि चवीला बी भारी लागते. तर ह्या बघा आपल्याला साध्या व सोप्या पद्धतीने मेथीच्या वड्या केलेल्या आहेत, बेसन पीठ आणि बाजरीचं पीठ मिक्स करून. तर ही खायला सुद्धा तुम्ही बघू शकता अशी पूर्ण अशी भाजलेली वडी आतून. हा बघा असा कट्टदरेने आवाज सुद्धा येतोय, खायला पण छान लागते. तर चला मंडळी, जर आमची आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये कळवायला नक्की विसरू नका. तर चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.